मुद्दे एकच ठेवलेला आहे. मी दोन मिनिटांमध्ये हे पूर्ण करतो. मी आपल्याला अतिशय सांगतो की हे जर गरिबी हटवायची असेल, श्रीमंत आणि गरिबीमध्ये दरी संपवायची असेल आणि पासष्ट वर्षाच्या या सत्तेमधली जरा पंच्याहत्तर वर्षातली पासष्ट वर्षे सत्ता साहेब या मंडळींनी आपल्यासमोर ठेवलेली आहे. त्यांची कामाची पद्धत आणि आताच्या कामाच्या पद्धतीमध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे.
तिकडे शांतता घ्या ना जरा. आवाज काय पाठीमागे?
मला असं वाटतं की महिला आणि पुरुष या समानतेला आज पंच्याहत्तर वर्ष का लागले?
नाही तर लॉबीत बसा.
महिला आणि पुरुष ही समानता ही भारताची सगळ्यात मोठी उद्याची भविष्याची ताकद आहे. महिला आणि पुरुषांचा समान अधिकार या संविधानाने आपण जो उभा केला तो राखून ठेवला पाहिजे. एकच गोष्ट बोलतो आणि संपवतो. या भारताबद्दल मी काय बोलावं, या संविधानाबद्दल मी काय बोलावं? सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसके, ये गुलसिता हमारा, ये गुलसिता हमारा. जय Hind, Jai Maharashtra, Jai Shivray, Jai Bhim.
Thank you, thank you. Ramesh Bornare Saheb.
अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या पंधराव्या वर्षानिमित्त भारताचे संविधान या विषयावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर मी महायुती सरकारला या ठिकाणी धन्यवाद देईल. मला असं वाटतं का पंच्याहत्तर वर्ष झाले संविधान तयार झालं, परंतु महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये संविधानावरती आणि प्रत्येक सदस्याला आपलं मत मांडण्याचा हा पहिला दिवस कदाचित त्या ठिकाणी असेल. आणि म्हणून महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांनी यावरती चर्चा करण्यासाठी आम्ही सर्व सदस्यांना त्या ठिकाणी संधी दिली. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. या निमित्ताने भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.